काल माझ्यासोबत एक घटना घडली. बसमध्ये मी नेहमी म्हणजे म्हातार माणसाला जागा देणे किंवा एखाद्या छोट्या छोटं मुलं असेल त्या आईला जागा देणे किंवा प्रेग्नेंट असेल लेडीज तिला किंवा एखाद्या अपंग व्यक्तीला नेहमी करत असते. म्हणजे मोठेपणा नाही आहे, पण एक माणूस म्हणून आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून मी करत असते. मग काल काय झालं, बसमध्ये मी चढले आणि माझ्याकडे नऊ रुपये चिल्लर होते आणि बाकी शंभरची नोट होती आणि माझे अकरा रुपये तिकीट होतं. अकरा रुपये तिकीट होतं तर ते शंभर रुपये तिकीटच घेईन, म्हणजे तिकीट काढलं पण पैसे घेईना, कोणाकडे तरी चिल्लर पहा आणि मग द्या. आणि बसमध्ये कोणीच ओळखीचं नाही असं की चला चेंज देईन म्हणून, आणि चेंज शक्यतो नसतं पण कोणाकडं, म्हणून मग मी उभाच राहिले शांत. म्हणलं आता तिथं उतरन आणि तुम्हाला दुकानातून काहीतरी चेंज घेऊन मग देते. कंडक्टर इतका राग राग बघत होता, मी घेतच नाही पैसे, फक्त तिकीट देऊन ठेवलं आणि पैसेच घेत नाही म्हटलं. तोपर्यंत मागे ओळख नाही काही नाही, त्या सरांचं फक्त तोंड ओळख म्हणून होती, त्या सरांनी माझ्या तिकिटाचे पैसे दिले, मला माहीतही नाही आणि सांगितलंही नाही. कंडक्टर रिटर्न आला, मी त्यांना पैसे दिले. समोर एक माणूस बसलेला होता, मग तो पण कंडक्टरच होता, तो चालला होता बसना, त्याच्याकडनं पन्नास पन्नासच्या दोन घेतल्या, त्याला thank you म्हटलं, दिलं त्यांना पण, आणि त्याला प एकावन्न रुपये दिले कंडक्टरला की चाळीस रुपये वापस दे. कंडक्टर म्हणला की मागचे जे सर आहे त्यांनी तुमचे तिकीट काढलं. मला इतकं म्हणजे आश्चर्य वाटलं की आपण ह्या माणसाला एवढं ओळखतही नाही तरीसुद्धा तिकिटाचे पैसे दिले, मी देईन नाही देईन रिटर्न. तसं तुम्ही कोणासाठीही थोडं जरी दिलं तर हे जे निसर्ग आहे किंवा हे जे समाज आहे त्याच्या रिटर्न डबल तुम्हाला देत असतो. मी सरां सरांचे लगेच पन्नास रुपये नेऊन दिले सरांना आणि माझ राहिलेले पैसे तिकिटाचे दिले आणि वापस घेतले. तसं तुम्ही कोणाला थोडीफार मदत करत चला, गरजेचं नाही पैशाचीच मदत करा, शंभर टक्के तुम्हाला ती मदत कुठं ना कुठं कोण्या कोण्या स्वरूपात कामं येते म्हणजे येतेच. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे.